हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज मी तुम्हाला अगदी झटपट होणारी टोमॅटोपासूनची एक रेसिपी दाखवते. कदाचित ही रेसिपी तुम्ही सगळेच करत असाल, प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते. मी माझ्या पद्धतीने ही रेसिपी कशी करते ते तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, इथे सगळ्यात आधी आपल्याला टोमॅटो घ्यायचे आहेत. इथे मी 3 टोमॅटो घेतलेत आणि त्याच्यामधला जो भाग असतो ना बियांचा, तो काढून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे टोमॅटो आपल्याला कट करून घ्यायचे. तर बघा, इथे मोठ्या मोठ्या चौकोनी फोडींमध्ये मी हा टोमॅटो कट करून घेतला आहे. अशाच पद्धतीने आता सगळे टोमॅटो मी कट करून घेते आणि त्यानंतरनं तुम्हाला दाखवते. तोपर्यंत जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि न विसरता व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा. तुमचं एक एक सबस्क्राईब आणि एक एक लाईक माझ्यासाठी खूप जास्त मोलाचं आहे. सगळे टोमॅटो कट करून झाल्यानंतरनं लगेचच आपण फोडणी तयार करूया. त्यासाठी सुरुवातीला कढईमध्ये तेल घ्यायचं. तेल छान गरम होऊन द्यायचं. गॅसची फ्लेम इथे मीडियम आहे. तेल गरम करताना मीडियम फ्लेमवरच गरम करा, खूप हाय फ्लेमवरती गरम करायचं नाही. त्यानंतर यामध्ये मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडली की जिरं घातलं. जिरंसुद्धा छान फुलून दिलं. त्यानंतरनं ठेचलेला लसूण घातला. असा लसूण ठेचून घातला ना की आपला पदार्थ खूप छान होतो. बघा, त्यानंतर यामध्ये मी एक मोठा असा कांदा कट करून घेतला होता. जर कांदे लहान असतील तर 2 घेतलेत तरी चालेल. इथे एक मोठा कांदा मी छान असा कट करून घेतला आहे बघा, तो सुद्धा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. खूप जास्त परतायचा नाही आहे, ट्रान्सपरंट होईपर्यंत, कांदा मऊ होईपर्यंत फक्त परतवून घ्यायचं. तर बघा, अशा पद्धतीने इथे आपला कांदा छान असा मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो ॲड करूया. जो कट करून ठेवलेला टोमॅटो होता ना, तो मी यामध्ये ॲड केलेला आहे. बघा, कांदा बारीक कट केला आहे आणि टोमॅटो थोडा मोठा मोठाच असा ठेवलेला आहे. आता आपण हा टोमॅटो आणि कांदा छान असा एकजीव करून परतून घेऊया. त्यानंतर लगेचच यामध्ये आपण सुके मसाले ॲड करायचे. सगळ्यात आधी आवडीनुसार लाल तिखट घालायचं, त्याचबरोबर बेडगी मिरची पावडर रंग येण्यासाठी घालायची, सोबतच धना पावडरसुद्धा इथे मी घालून घेतली आहे. त्यानंतर अगदी थोडीशी हळद घातली. आता हे सर्व मसाले छान एकजीव करूया. बघा, खूप जास्त मसाले वापरायचे नाही, नाहीतर आपण जी चटणी करतोय ना तिचा फ्लेवर पूर्णपणे बदलून जातो. अगदी बेसिक मसाले यामध्ये मी घालून घेतले. त्यानंतरनं चवीनुसार मीठ घालायचं. आपण जेव्हा झाकण ठेवणार ना, ही चटणी शिजत आली की कमी होते, त्यामुळे मीठ घालताना थोडं कमीच घालायचं सुरुवातीला.
आता मीठसुद्धा छान असं मिक्स करून घेतलं बघा. अशा पद्धतीने छान परतून घेतलं. गॅसची फ्लेम मीडियम आहे. आता मी गॅस बारीक करणार आहे आणि यावरती झाकण ठेवणार. 2 मिनिटासाठी फक्त आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर बघा, फक्त 2 मिनिटासाठी मी इथे झाकण ठेवून घेतलं होतं. आता झाकण काढूया. छान अशी वाफ बसली आहे. टोमॅटोसुद्धा छान असा शिजला गेला आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त चमचमीत अशी ही टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. अजून आपल्याला यामध्ये काही जिन्नस ॲड करायचे आहेत. तर बघा, इथे मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. पोहे खायचे जवळपास 2 चमचे इतपत हा कूट आहे. खूप जास्त घालायची गरज नाही आहे, मला जास्त आवडत नाही म्हणून मी घातला नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर नक्कीच तुम्ही जास्तसुद्धा वापरू शकता. आणि शेंगदाण्याचा कूट असा छान बारीक घातला ना की चटणी खायलासुद्धा छान लागते आणि मिळून येते. बघा, मिक्स करून घेतलं. आता आपण पुन्हा ह्याला थोडंसं होऊन देऊया. पुन्हा झाकण ठेवते आणि 1 मिनिटभर छान वाफ काढून घेते, म्हणजे दाण्याच्या कुटामध्ये सुद्धा हे मसाले मुरले जातील. बघा, मस्त असं चमचमीत तेल सुटलेलं आहे आणि चटणीसुद्धा छान दिसतीये. आता यामध्ये कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि पुन्हा ही चटणी छान मिक्स करून घ्यायची.
अगदी झटपट अशी ही टोमॅटोची चटणी तयार होते. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतचं बेलायकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.